नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दिवाळीचा सण म्हणजे धनत्रयोदशीने सुरू होतो. दिवाळी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरी करतात. या दिवशी नवीन वस्तू, सोने, झाडू, चांदी यांसारख्या वस्तू खरेदी करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तसेच भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होते. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने आरोग्य लाभते आणि जीवनात सुखसमृद्धी येते. बघा, पौराणिक कथेनुसार कार्तिक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला समुद्रमंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. त्यामुळे या तिथीला धनत्रयोदशी या नावाने ओळखले जाते. म्हणूनच या तिथीला भांडी खरेदी करण्याची परंपरा चालत आलेली आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान धन्वंतरी हे भगवान विष्णूचे अंशावतार आहेत. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवांची, भगवान विष्णूंची, देवी लक्ष्मी, कुबेर देवता आणि यमराज यांची पूजा केली जाते आणि हे खूप महत्त्वाचे मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी भांडी, चांदी, सोने, झाडू इत्यादी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं आहे. या दिवशी खरेदी केल्याने धनात 13 पटीने वाढ होऊ शकते अशी मान्यता आहे. धनत्रयोदशीला आपल्या स्वयंपाकघरातील मसाल्यात वापरले जाणारे धणे याला महत्त्व आहे. धने हे खरे तर धनाचं प्रतीक मानलं जातं, म्हणून या दिवशी त्यांना सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही, त्यांनी आवर्जून धने अवश्य खरेदी केले पाहिजेत, कारण धने हे साक्षात माता लक्ष्मीचं धान्याचे प्रतीक आहे. तसेच धनत्रयोदशीला मृत्यूची देवता यम यांनाही यमदीपदान केले जाते. या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेला एक यमदीपक लावला जातो. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, म्हणून या दिवशी आपल्याला घरामध्ये एक यमदीपदान अवश्य करायचे आहे. यमदीपदान केल्याने अकाली मृत्यूचे भय टळते. त्याचबरोबर धनाची देवी लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त व्हावी म्हणून या दिवशी देवी लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. म्हणून या दिवशी अशा काही विशिष्ट खास तिथींना काही महत्त्वाचे उपाय व आपण जे सेवा करतो त्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. देवी लक्ष्मी अखंड कृपा प्राप्त करते आपल्या घरामध्ये, देवी स्थिर स्वरूपात आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. उद्या 18 ऑक्टोबर 2025 वार शनिवार म्हणजेच उद्या धनत्रयोदशीला सकाळीच उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे. त्याने एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल.
घरात पैसे येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतील, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सकाळीच लवकर उठून उंबरठ्यावरती ठेवायची आहे, त्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, हा उपाय आपल्याला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी करायचा आहे किंवा अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही करू शकता. तर बघा, त्याचबरोबर आणखीन कोणता उपाय धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे याबद्दलची देखील माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी सर्वांनीच हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्याला वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो आणि या उपायाला धनत्रयोदशीला खूप महत्त्व आहे. उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या घरामध्ये एक प्रभावी असा उपाय केला जाईल तर त्याच्याकडे घरामध्ये माता लक्ष्मी धावत येईल, कारण धनत्रयोदशीचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. तसेच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर उद्या तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय जर तुमच्या घरामध्ये केला तर तुम्ही स्वतःच अनुभव घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी चालू असतील, जी काही भांडणं किरकिरे चालू असतील, ज्या काही छोटी मोठी वादविवाद चालू असतील, पैशांच्या अडचणी असतील, त्यामुळे त्या तुमच्या आयुष्यामध्ये हे छोट्या छोट्या ज्या काही अडचणी असतील कुठेतरी कमी झालेली तुम्हाला नक्कीच जाणवतील. बऱ्याच वेळा तुम्ही कुणाच्या घरी पाहिलं असेल की त्या घरामध्ये गेल्यानंतर एकदम शांत प्रसन्न असं वातावरण असतं, त्या घरातील व्यक्तीमध्ये एक प्रकारचा एकोपा, प्रेम दिसून येतो. परंतु तिथून आपल्याला आपल्या घरात आल्यानंतर आपली अचानक चिडचिड होऊ लागते, आपल्या घरात आपल्याला बसावंसं वाटत नाही, काहीतरी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये आहे असं तुम्हाला सतत जाणवत राहतं. आणि म्हणूनच हा उपाय जर तुम्ही उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी केला तर तुमच्या घरामध्ये असणाऱ्या सर्व समस्या या कुठेतरी तुम्हाला कमी झालेल्या दिसतील. तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष, वाईट शक्ती आहे तर ती सुद्धा 100% दूर झालेली दिसेल. जर धनतेरसला हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये नेहमी दोन धान्यांची भरभराट होत राहील. घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहील. तुम्हाला तुमच्या नशिबाची, भाग्याची साथ मिळेल. देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहील. तसेच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना सर्व कामामध्ये यश मिळेल, प्रगतीचे मार्ग खुले होतील, आपल्या मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल.
घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या व्यवस्थितपणे सुरळीत पार पडू लागतील. तसेच तुमची जी काही अडलेली कामे होती ती सुद्धा पूर्ण होतील. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि धनत्रयोदशी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या आपल्याला 13 पटीने शुभ फळ हे जे आहे ते प्राप्त होत असतं. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने दिवाळी ही उद्यापासून सुरू होते, म्हणून अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वतः स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि उद्या देखील खडेमीठ तुम्हाला टाकायचं आहे. त्यामुळे आपले शरीर, मन, आत्मा पवित्र होतं, शुद्ध होत असतो. त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. घराची फरशी जी आहे तर ती देखील पुसून घ्यायची आहे. फरशी पुसण्यासाठी पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गोमूत्र आणि खडेमीठ टाकून घरातील फरशी पुसून घ्यायची आहे, जेणेकरून घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा संपूर्णपणे नष्ट होईल. कारण हा दिवस आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचा दिवस असतो आणि जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी येत असते. म्हणून आपण आपलं घर सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायचं. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती करायचा आहे. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हाच आपल्या घराचा सर्वस्व असतो. कारण या मुख्य दरवाजामधूनच सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा देखील आत येत असते. जेव्हा ही ऊर्जा आपल्या घरामध्ये येते त्यावरती आपल्या घराचं सर्वस्व अवलंबून असतं. म्हणजे समजा जर आपल्या मुख्य प्रवेशद्वारातून नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश केली तर आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचे दोष, अडचणी, विघ्न, संकट, दुःख, दारिद्र्य या सर्व गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडू लागतात. आणि त्याच मुख्य प्रवेशद्वारातून सकारात्मक ऊर्जेने प्रवेश केला तर आपल्या घराची नेहमी भरभराट होत राहते. घर आपलं हे धनधान्याने भरून राहतं. स्थायी लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. तेव्हा सर्वस्व आपल्यावरती असतं. आपल्या घरामध्ये आपल्याला कोणती ऊर्जा आणायची आहे आणि यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. लक्ष्मीला स्थिर ठेवायचे असेल तर तुम्हाला हे जे उपाय आहेत ते आवर्जून करायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एखादा तांब्या घ्यायचा आहे किंवा कलश घ्या किंवा तांब्या नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं. आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल, गोमूत्र नसेल तर तुम्ही फक्त हळद आणि पाणी देखील घेऊ शकता. त्यानंतर हे पाणी तुमच्या हाताने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावर वरती शिंपडायचा आहे आणि नंतर एक स्वच्छ कपडा घेऊन तो पुसून काढायचा. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वार हे जे आहे ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. त्यानंतर सर्वप्रथम तिथे उपाय करण्यापूर्वी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता दिवा कोणत्या प्रकारचा लावायचा तर पहा, मातीची पणती तुम्हाला घ्यायची आहे किंवा इतर कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेऊ शकता, परंतु दिवाळीमध्ये मातीच्या दिव्यांना खूप महत्त्व असतं, कारण मातीचे दिवे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणूनच आपण मातीच्या पणत्या लावत असतो. बघा, आपल्याला मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, गाईचं शुद्ध तूप त्याच्यामध्ये घालायचं, तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरी चालेल. त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये फुलांच्या पाकळ्या किंवा तांदूळ ठेवायचे आहेत, कारण दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे आणि म्हणून हा दिवा तुम्हाला तिथे ठेवून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता त्यावेळी तुमची उजवी बाजू असणार आहे, तर तिथे हा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर तोंड करून लावायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण बाहेरून घरात प्रवेश करतो तेव्हा त्या दिव्याचं तोंड हे आपल्याकडे असेल पाहिजे. जर दिव्याची वात अशी लावायची आहे त्याचं देखील एक कारण आहे, तर ते सुद्धा तुम्हाला सांगते. या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. खरं तर लक्ष्मी रोजच आपल्या दारावरती आगमन होत असतं तिचं आणि लक्ष्मी बाहेरून आत येत असते. म्हणून जर आपण बाहेरच्या दिशेने ही वात लावली तर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण हा दिवा लावला तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते. म्हणून हा दिवा जो आहे तर तो या पद्धतीने तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी किंवा तुमच्याकडे गुलाबजल, गोमूत्र असेल, गंगाजल असेल तर ते टाकायचं. त्या हळदीची पेस्ट करून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. प्रत्येकाने आवर्जून उद्यापासून दिवाळी संपेपर्यंत आपल्या उंबरठ्यावरती दररोज हळदीचं लेपन करायचंच आहे, कारण हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करते. घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती आपल्या घरामधून दूर राहते, म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं, त्या कुंकवामध्ये थोडंसं गंगाजल टाकून कुंकवाचा गंध तयार करायचा आणि त्यानंतर या कुंकवाच्या गंधाने तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती मधोमध एक स्वस्तिक काढायचं आणि अष्टलक्ष्मीचे स्वरूप म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती 8 कुंकवाच्या गंधाचे ठिपके द्यायचे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू कडेच्या 2 लाईन मारायला विसरू नका, याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. स्वस्तिक हे मंगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने घरात असणारी वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती पूर्णपणे नष्ट होते. म्हणून उंबरठ्यावरती मधोमध आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत.
तुम्ही रांगोळीने काढली किंवा कुंकवाने काढली तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे लक्ष्मीच्या पावलांचे रांगोळीचे साचे असतील तरी देखील तुम्ही उठवू शकता. शक्य असेल तर ही पावलं तुम्ही कुंकवानेच काढण्याचा प्रयत्न करा. आणि ही लक्ष्मीची पावलं तुम्हाला काढताना एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत आहे अशा पद्धतीने ही पावलं काढा. नाहीतर बरेच जण आतल्या बाजूने बसतात आणि बाहेर लक्ष्मी जात आहे अशा पद्धतीने पावलं काढतात. अशाने काय होतं की आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर जात असते, घरामध्ये एक प्रकारचं दारिद्र्य पसरतं. म्हणूनच आपल्याला लक्ष्मीची पावलं काढताना ही एक मुख्य काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक स्वस्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे, म्हणजेच ओल्या कुंकवाच्या गंधाने हे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या बाजूला दोन रेषा ओढायच्या आहेत, ते देखील तुम्हाला आवर्जून करायचं आहे. याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही, मी हे वारंवार सांगते. आणि स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम श्री नमः हा लक्ष्मीचा बीजमंत्र लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे तुम्ही उंबरठ्यावरती स्वस्तिक काढलेला आहे, लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत, मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुम्ही स्वस्तिक काढलेला आहे, तर त्या प्रत्येकाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या व झेंडूच्या फुलांचं एक तोरण देखील लावायचं आहे. तुमच्याकडे आंब्याची पानं नसतील तर तुम्ही अशोकाच्या पानांचं तोरण लावलं तरी देखील चालेल. दिवाळीच्या सणामध्ये आपण आपलं घर सजवण्यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नकली तोरणं हे आपल्या मुख्य दरवाजावरती लावत असतो. तर ते लावल्याने फक्त आपलं घर जे आहे तर ते सुशोभित होत असतं, परंतु त्यातून कुठली सकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये येत नाही. परंतु आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जा घेऊन येतं आणि त्या सकारात्मक ऊर्जेने आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होऊन धनत्रयोदशी दिवाळीचं आपल्याला संपूर्ण शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आणि म्हणून तुम्हाला आंब्याच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण जे आहे तर ते नक्की लावायचं आहे. आता तुमची ही सगळी सेवा हे उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे, जो धनत्रयोदशीच्या दिवशी केला जातो. शिवपुराणामध्ये हा उपाय जो आहे तर तो सांगितलेला आहे आणि हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये कधीही धनसंपत्ती, पैसा कमी पडत नाही. सोबतच सर्व वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरातून पूर्णपणे निघून जाते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हा छोटासा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे किंवा मग तुम्ही चमचाभर मीठ घेऊ शकता. 2 अखंड फुलांच्या लवंगा, त्याचबरोबर एक हिरवी वेलची ठेवायची आहे, दालचिनीचा तुम्हाला एक तुकडा ठेवायचा आहे आणि अगदी चिमूटभर धणे त्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला त्यामध्ये बांधून एक छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि त्या पोटलीला आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची, धूप ओवाळून घ्यायचा आणि ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती वरच्या बाजूला बांधायची आहे किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्ही ठेवायची आहे. आता यामध्ये जे मीठ आहे तर ते कुठली नकारात्मक आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. आणि तसेच लवंग आणि हिरवी वेलची, धणे जे असतात ते आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याचं काम करत असतात. म्हणून हा एक उपाय तुम्हाला नक्की उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा करू शकता. धनत्रयोदशीचा दिवस संपूर्ण दिवस शुभ असतो. आता त्यानंतर आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचे आणि प्रभावी असा उपाय करायचा आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय प्रत्येकाने आवर्जून आपल्या घरामध्ये करायचा आहे, कारण हा उपाय जर आपण केला तर आपल्या कुटुंबावर कधी वाईट संकट, विघ्न ही येत नाहीत. म्हणून हा आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी यम दीपदान जे आहे तर ते करायचं आहे. यासाठी आपल्याला यमासाठी एक दिवा लावायचा आहे. तर तो कसा लावायचा आहे तर पहा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेमध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायची, ही कणिक मळून घ्यायची आणि ह्या कणकेचा मोठा दिवा तयार करायचा आहे तुम्हाला. आणि त्यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं. आता मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल तर ते तुम्ही टाकू शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आणि त्यानंतर एका प्लेट घेऊन त्यामध्ये ते तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा. त्यानंतर हा दिवा आपल्या देवघरासमोर ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आणि हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा ठेवायचा, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि हा दिवा आपण यमासाठी लावत आहे, म्हणून हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. दिवा तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला ओम यम देवताय नमः असा जप करत यमदेवाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरावरील संकट, विघ्न, अडचणी पूर्णपणे दूर होऊ देत, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा अकाली मृत्यू होऊ नये यासाठी प्रार्थना करायची आहे. तर हा दिवा अगदी 15-20 मिनिटं जरी जळत राहिला तरीसुद्धा चालेल, परंतु असे यमदीपदान जे आहे ते तुम्हाला घरामध्ये उद्या केलेच गेले पाहिजे, कारण उद्याच्या दिवशी यम दानाला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. पुराण ग्रंथामध्ये स्वतः यमराज म्हणाले आहेत की धनत्रयोदशीच्या दिवशी विधिवत पूजा, दिवे दान केल्याने अकाली मृत्यू टाळता येतो. यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी यमाच्या नावाचा दिवा हा लावला जातो. आता हा कणकेचा दिवा असणार आहे, दुसऱ्या दिवशी तो उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन ठेवायचा, त्यात की तिथे ते कीटक, पक्षी, मुंग्या खाऊन घेतील किंवा तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर आजूबाजूला कुठे झाड वगैरे नसेल तर तो दिवा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. अशा पद्धतीने धनत्रयोदशीला तुम्हाला हे दोन उपाय आवर्जून करायचे आहेत. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला सांगितली ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते.